सिल्लोड नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये आपल्यासोबत आज MIM पक्षाचे कार्यकर्ते आहे. नेमका MIM पक्षाचा सिल्लोड नगरपालिकेमध्ये अजेंडा काय आहे याच्या संदर्भात आपण थोडक्यात मत जाणून घेऊ की MIM जनतेकडे काय घेऊन जाणार आहात. बदलावच्या नजरेने जर सिल्लोडची जनता MIMकडे बघत असेल तर MIMचा नेमका अजेंडा काय हे जाणून घेऊ आपण. MIMचे संघटक काय ना मसूद सर यांच्याशी जाणून घेऊ. मसूद सर, मला एक थोडक्यात सांगा की आपलं नेमकं या निवडणुकीमध्ये सिल्लोडच्या जनतेसमोर आपण काय घेऊन जात आहोत, कोणत्या अजेंड्यावर आपण निवडणूक लढवत आहोत?
हे बघा, सर्वात मोठा MIMचा किंवा वंचित आघाडीचा जो प्रश्न आहे, ज्यालाच आपण इथं राजकीय भाषेमध्ये मुद्दे असं समजू, हा मुद्दा आहे आमचा या ठिकाणीचा की या लोकांच्या या ठिकाणचे दलित, मुस्लिम, वंचित जे लोक आहेत या ठिकाणी त्या लोकांना परिवर्तन पाहिजे. आणि या ठिकाणी आमचा सर्वात मोठा मुद्दा आहे की या ठिकाणची जी सत्ता परिवर्तन करण्याचा जो उद्देश आहे त्या उद्देशाने मी इथं आलेलो आहे. एकदा जर सत्ता परिवर्तन झाली तर सामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत, जे बेसिक प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, ते प्रश्न त्या मार्गाने आम्हाला सोडवताना फार सोपं जाणार आहे.
म्हणजे यंदा तुम्ही काहीतरी वेगळं घेऊन जनतेसमोर जात आहोत.
वेगळं म्हणजे वंचितांचे जे प्रश्न आहेत, जे आजपर्यंत प्रस्थापितांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेले आहेत, तेच प्रश्न आम्ही जनतेसमोर घेऊन जाणार आहेत आणि त्याची सोडवणूक कशी करायची आहे या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही सोडवणूक करणार.
म्हणजे सिल्लोडची जनता तुमच्याकडे बदलावच्या दृष्टीने बघू शकते.
म्हणूनच सिल्लोडची जनतांनी आम्हाला इथं आणलेले आहेत की त्यांना बऱ्याच वर्षापासून या ठिकाणची जी धनदांडग्यांची आणि जनशक्तीची जी लढाई होती त्या आम्ही जनशक्तीनं आम्हाला इथं या ठिकाणी बोलवलं आहे. या ठिकाणचं आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे या ठिकाणच्या जनतेवरती या ठिकाणी परिवर्तन होणार म्हणजे होणार.
यानंतर तालुकाध्यक्ष बनेका पठाण प्रस्थापित नेते आहे सिल्लोडचे मागील 20 वर्षामध्ये, त्यांच्याकडून जाणून घेऊ, कारण की त्यांचा 20 वर्षाचा अनुभव आहे. नेमकं ते कोणत्या प्रकारे जनतेच्या हितासाठी आणि त्यांच्या अजेंड्यामध्ये काय आहे सिल्लोड शहरासाठी ते जाणून घेऊ.
सिल्लोड शहरामध्ये सर्वप्रथम या 2019च्या निवडणुकीमध्ये आम्ही जे तर या ठिकाणी या निवडणुकीला एक जे तर सिल्लोड शहरामध्ये गेल्या 25 वर्षापासून जे प्रस्थापितांची या ठिकाणी जे सत्ता आहे आणि त्या प्रस्थापिताच्या सत्तेमुळे जे तर या ठिकाणी प्रत्येक माणूस जे तर या ठिकाणी छळलेला आहे आणि तो हरपून निघालेला आहे. म्हणून जनतेला या ठिकाणी पहिल्यांदा सर्वप्रथम लोकशाही पाहिजे आणि लोकशाहीमध्ये जे तर खरं म्हणजे तर कायद्याचं जे तर राज्य पाहिजे. आजपर्यंत जे तर गेल्या 25 वर्षापासून या ठिकाणी एक हुकुमशाही प्रवृत्तीचं जे राजकारण चालू आहे त्याला जे तर जनतेनं आम्हाला जे तर आवाज दिलेली, हाक दिलेली आणि त्यांच्या हाकेला जे तर आम्ही जे तर या ठिकाणी हाकेनुसार आम्ही ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन वंचित बहुजन आघाडी आणि जे तर या ठिकाणी भारत बहुजन महासंघाचा आमचा प्रयत्न होता तर सगळे मिळून आम्ही जे तर एकत्र या ठिकाणी जनतेसमोर जाऊ.
पठाण साहेब, थोडक्यात अशी माहिती द्या की निवडणूक किती ठिकाणी म्हणजे आप किती प्रभागामध्ये तुम्ही लढत आहोत आणि नगराध्यक्ष पदाचे तुमचे उमेदवार कोण आहेत?
आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे तर प्रभाकर सांडू पारदे आहेत आणि जे तर जे गेल्या जे तर 25 वर्षापासून जे तर या ठिकाणी राजकीय चळवळीमध्ये आणि फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीमध्ये जे तर ते सतत कार्य करतात. सर्व समाजामध्ये त्यांचं जे तर या ठिकाणी एक प्रकारचं एक त्यांचं जे एक त्यांचा विचार या ठिकाणी शहराला जे तर अनुभव आहे त्यांना गेल्या राजकारणाचा.
उमेदवार किती आहे टोटल?
उमेदवार आमचे जे तर या ठिकाणी 23 ते 24 उमेदवार जे तर आम्ही या ठिकाणी या निवडणुकीमध्ये उभे केलेले आहेत.
म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही उमेदवार उभे केले, याचा अर्थ की सिल्लोडची जनता एक बदलावाकडे वळतीये असं समजून घ्यावं का आम्ही?
हो, बरोबर समजून त्याचं कारणच आहे का आजपर्यंत प्रस्थापितांनी जे तर गेल्या 25 वर्षामध्ये या ठिकाणी मोठ्या जल्लोषानं जे तर या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरलेले आहे, परंतु या ठिकाणी त्यांना उमेदवारी शेवटपर्यंत निर्णय घेण्याचं जे तर आजपर्यंत जे तर त्यांनी शेवटपर्यंत ते निर्णय घेऊ शकले नाही. आणि या पहिल्यांदाच जे तर या ठिकाणी परिवर्तन घडलं आहे का प्रस्थापित मोठ्या जे तर ढोल ताशानं या ठिकाणी निवडणुकीमध्ये जे तर उमेदवार घेऊन आले नाही, मध्ये बसून त्यांनी आज शेवटपर्यंत त्यांना निर्णय घेता आला नाही.
ही निवडणूक तुम्ही कोणाच्या मार्गदर्शनाखाली लढवत आहात?
आम्ही जे तर या ठिकाणी ही निवडणूक आमचे नेते जे आहेत आमदार इम्तियाज जलील साहेब त्यांच्या जे तर नेतृत्वाखाली आणि त्यांनी जे तर या ठिकाणी आमचे मराठवाड्याचे जे ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींचे संघटक आणि या ठिकाणी या निवडणुकीचे जे तर निरीक्षक आणि त्यांच्याबरोबर जे तर या ठिकाणी शेख मसूद साहेब आणि त्यांच्याबरोबर आमचे जे डॉक्टर साहेब आणि जे तर कादरी साहेब हे सगळे जे तर सगळे आम्हाला जे तर गेल्या 5 ते 7 दिवसापासून जे तर शेवट आमच्या पाठीशी जे तर उभे राहून त्यांनी जे तर इथपर्यंत जे तर या ठिकाणी या पक्षाला आम्हाला या ठिकाणी उभं करण्याचं जे काम केलेलं आहे, सर्वप्रथम मी त्यांचंसुद्धा या ठिकाणी धन्यवाद मानतो.
शेख मसूद.
आणि त्यांच्या जे तर त्यांनी आमच्या पाठीवर जे तर हात ठेवलेला आहे, निश्चितच आम्ही जे तर 27 तारखेला ही लढाई जे तर जिंकणार आहोत, कारण जनतेचीच इच्छा आहे.
तर हे होते बनेखा पठाण. MIM पक्ष सिल्लोड शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या शिताफीने आणि नियोजनबद्ध पद्धतीने पुढे वळती आहे. सिल्लोडहून सॅम न्यूज 24 प्रतिनिधी वसीम अहमद, सिल्लोड.